आणि म्हणून अमरावतीचा अभिमान मला अंतःकरणापासून आहे. पण आज या ठिकाणी मी आलो ते एक गोष्ट तुम्हाला सांगण्याच्यासाठी, मला अमरावतीकरांची माफी मागायची आहे की एक चूक माझ्याकडनं झाली. 5 वर्षाच्या पूर्वीची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या उमेदवाराला लोकांनी माझा संदेश स्वीकारला. आम्ही ज्यांना पाठिंबा दिला त्यांना खासदार केलं आणि गेल्या 5 वर्षाचा त्यांचा अनुभव हा बघितल्याच्या नंतर माझ्या मनात अस्वस्थता होती की कधीतरी जावं आणि अमरावतीकरांना सांगावं की आमच्याकडून चूक झाली, ही चूक पुन्हा कधी होणार नाही.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शरद पवारांनी रिपब्लिकन बौद्ध जनतेची माफी मागावी, तानसेन ननावरे. नवनीत राणा यांना 2014 व 2019 मध्ये उमेदवारी दिली. नवनीत राणा यांच्या प्रचार सभा केल्या, तिला निवडून आणण्याचे आवाहन केले, ही माझी चूक होती. त्या चुकीची माफी मागायला मी अमरावतीला आलो आहे, असे वक्तव्य करत शरद पवारांनी अमरावतीकरांची माफी मागितली आहे. अलीकडच्या काळात शरद पवारांना माफी मागण्याचा छंद लागला असल्याचे जाणवते. छगन भुजबळ यांना उमेदवारी देऊन चूक झाली असे म्हणत शरद पवार थेट येवला गावात पोहोचले आणि माफी मागितली. अशीच माफी सातारा येथेही मागितली. नवनीत राणा यांना उमेदवारी देण्यापूर्वी त्यांना सिल्वर ओक शरद पवारांच्या बंगल्यावर घेऊन जाणारे भय्यू महाराज आज जिवंत नाहीत. अमरावती लोकसभा मतदारसंघ हा रिपब्लिकन जनतेचा बालेकिल्ला. हा मतदारसंघ खुल्या वर्गासाठी असताना रिपब्लिकन पक्षाचे पितामह रासू गवई साहेब निवडून जात असे. पुढे 2009 मध्ये अमरावती मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. शरद पवार व सोनिया गांधी यांच्या काँग्रेस व राष्ट्रवादी यांच्या जागा वाटपात अमरावती राष्ट्रवादीच्या कोट्यात होता. त्याचप्रमाणे शिर्डी हा अनुसूचित जागेसाठी राखीव मतदारसंघ सोनिया काँग्रेसच्या कोट्यात होता. राष्ट्रवादीच्या पोटात असलेल्या रामदास आठवलेंना सोनिया काँग्रेसच्या कोट्यातून शिर्डी मतदारसंघातून तर काँग्रेसच्या पोटात असलेल्या राजेंद्र गवई यांना राष्ट्रवादीच्या कोट्यातून अमरावती मतदारसंघातून उमेदवारी देण्याचा साटेलोटे व्यवहार करण्यात आला. शरद पवार, सोनिया गांधी यांनी ठरवून संगनमत करून कटकारस्थाने करून रामदास आठवले यांचा शिर्डीतून तर राजेंद्र गवई यांचा अमरावती येथून पराभव केला. त्यानंतर आलेल्या 2014च्या निवडणुकीत कुणाच्याही परिचयाच्या नसलेल्या, कुणीही ओळखत नसलेल्या नवनीत राणा यांना त्यांच्या जातीची शहानिशा न करता स्वर्गीय भय्यू महाराज यांच्या कृपेने उमेदवारी दिली. 2009 मध्ये त्या हरल्या, 2014 मध्ये निवडून आल्या. नवनीत राणा यांना उमेदवारी देऊन शरद पवारांनी चूक केली, त्याबद्दल माफी मागणाऱ्या शरद पवारांनी समस्त रिपब्लिकन आंबेडकरी बौद्ध जनतेची माफी मागितली पाहिजे. रिपब्लिकन पक्षाचा रासू गवई साहेबांचा बालेकिल्ला नेस्तानाबूत केला, उद्ध्वस्त केला. अमरावती येथील प्रबुद्ध जनता आपल्याला निश्चित माफी देतील, असे वक्तव्य युनायटेड रिपब्लिकन पार्टीचे तानसेन ननावरे यांनी केले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.